निंबी पारडी येथे प्रभू श्री विश्वकर्मा यांची जयंती उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रभू श्री विश्वकर्मा जयंती सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7:30 वाजता होम हवन, श्रींचा दुग्धाभिषेक व आरतीने करण्यात आली. सकाळी 11 वाजता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दीपक परिहार, भाजपा पुसद शहराध्यक्ष हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशराव सावंत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उत्तमराव जोहरकर, नामदेवराव गव्हाणे, साहेबराव खोलगडे, पंजाबराव भोयर, विठ्ठल जाधव सरपंच पारडी, साहेबराव शिंदे, डॉक्टर विवेक फुलंबरकर, दिलीप पैठणकर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रभू श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन, आरती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उत्तमराव जोहरकर यांनी प्रास्ताविक भाषण केले. त्यानंतर प्रमुख अतिथी दीपक परिहार यांनी आपल्या भाषणातून संवाद साधला. यावेळी त्यांनी नामदार इंद्रनील नाईक, राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा संदेश सांगताना नाईक साहेबांनी तसेच ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांनी मंदिराचे सभागृह बांधकामाची गोष्ट मनावर घेतली असून पुढील काही महिन्यात बांधकामाला सुरुवात होईल असे आश्वासन दिले आणि यासाठी मी स्वतः पाठपुरावा करून सभागृह बांधकाम करूनच घेऊ असा विश्वास दीपक परिहार यांनी बोलून दाखविला. प्रभू श्री विश्वकर्मा सर्व विश्वाचे निर्माते आहेत. त्यांनी आपल्या कलेने विश्व निर्माण केले. त्यांचे आपण वंशज आहोत याचा आपणा सर्वांना अभिमान असावा असे सांगितले. यावेळी प्रभू श्री विश्वकर्मा मंडळ निंबी पारडीचे नवनिर्वाचित अध्यक्ष अमोल प्रकाशराव पैठणकर यांचे सर्व मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व पुढील वाटचालीकरिता भरभरून शुभेच्छा दिल्या. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रभू श्री विश्वकर्मा मंडळाचे सर्व सदस्य सर्वश्री जयंत राजूरकर, गजानन पैठणकर, सचिन पैठणकर, सुधीर पैठणकर, सतीश पैठणकर, श्रीराम रावते, गजानन खोलगाडगे, अशोक कुमकर, सोपानदेव पैठणकर, विठ्ठल पैठणकर, हरी विलायते, राजू पैठणकर, अक्षय फुलुंबरकर, सतीश पैठणकर, सूरज पैठणकर, आदित्य फुलुंबरकर, विकी पैठणकर, गोविंद शिंदे, गजानन परमळकर, शुभम पैठणकर, गोविंद सूर्यवंशी, अनंत शिंदे, यश रावते, अवधूत कुमकर, सचिन इंगळे, पांडुरंग कुमकर, आदित्य पैठणकर, वसंता पैठणकर, अनंता पैठणकर, बाळू घाटोडकर, ऋषिकेश पांडे, कैलास पैठणकर, पप्पू घाटोडकर, गजानन गायकवाड, श्रीकांत पैठणकर, अर्णव पैठणकर, तुषार पैठणकर, संतोष पैठणकर, बाळू इंगळे, अजिंक्य पैठणकर, शिवप्रसाद यशवंतकर, अभय पैठणकर, कुणाल पैठणकर आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण तांबुसकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अक्षय पैठणकर यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थिती दर्शविली होती.